गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सर्व? मजेत ना? मस्त. म्हणजे मी तर आता मजेत नाही, बिलकुल नाही आहे, कारण ड्युटी लागली मला, पळापळी बेजारी खूप व्हायली. आणि सगळ्यांना माहिती आहे आता पावसाळा चालू आहे, पावसाचे दिवस चालू आहे. तर तुम्हाला बघायचं काही तर पाऊस किती पडायला लागला आहे. मी छत्रीखाली बसले हो का बघा, आणि त्यामुळं मी तर बिलकुल ठीक नाही. तर तुम्ही आशा आहे की तुम्ही सगळे मजेत आणि मस्त असताल. तर खरं सांगू का, आज बी मला घरी व्हिडिओ काढायला वेळ भेटला नाही आणि ह्या ड्युटीची सवय नसल्यामुळं मला, म्हणजे सवय नसल्यामुळं मला इतका त्रास व्हायला, इतकं अंग दुखायला रोज बी घरी गेल्यावर, असं सकाळी उठता उठू वाटा नाही. आणि प्लस 7:30ला उठले आज आणि रात्री गेले, रात्री पाण्याचा लई ताप आहे. तिसऱ्या मजल्यावर खालून वरती बकेटानं पाणी न्यायचं, त्यातच वेळ निघून जाते. पुन्हा जेवण करायचं, पुन्हा मग हातरून करायचं, मग परत थकवा आल्यासारखं वाटतंय. आणि इथून 4-5 किलोमीटर चालत जाणं येणं म्हणजे भरपूर त्रास आहे ना, त्यामुळं व्हिडिओ बनवायला टाईम भेटला नाही, रील्स बनवायला भेटला नाही आणि ब्लॉग बनवायला भेटला नाही. मग म्हणलं आता चला एक ब्लॉग बनवावा, मला दाखवा इथं कसं पाऊस चालू आहे आणि कसं वातावरण झालं आहे पावसानं. आणि हो, इथं बॅग आणून ठेवली बघा, आणि त्या बॅगमध्ये हे पण आहे रेनकोट. पावसासाठी काल मला रेनकोट पण भेटला. आणि थंडीमुळं मी जर्किंग तर कंटिन्यूअस वापरायला लागले, कारण लई थंडी आहे इकडं. आणि पावसाचं वातावरण आणि गार्डनमध्ये झाडं झुडपं असल्यामुळं थंडी जास्तच आहे ना. तर आईला आज सकाळी कॉल केला होता, आईचा फोन लागला नाही, रिचार्ज संपले. मग भावाला केला होता, भाऊ मला रिचार्ज संपले, तर त्याला रिचार्ज टाकलं थोडं आईच्या मोबाईलवर, कारण पोरं मला फोन लावतात ना, ते म्हणला लेकरं तुझी वाट बघायला तर कधी मम्मी फोन करते. सकाळी माझंच रिचार्ज संपलं होतं, त्यामुळं मग माझं मारलं, माझं मारलं त्यांना पण मारलं, मग त्यांना फोन लावला, तोवर लेकरं शाळेत निघून गेले. त्यांना किती माझी काळजी, आणि त्यांना काय करायचं रिचार्ज, साधा मोबाईल फक्त मलाच बोलण्यासाठी त्यांना रिचार्ज करायचं, बाकी काय नाही. डोकं खाजवायला माझं आता म्हणत असताना डोकं का खाजवी ती प्रत्येक वेळी, मला वा झाल्या तर खरं सांगायला काय साडेसाती माझ्या मागं लागणार आहे की वा लय झालं, जवळजवळ 2 महिने झालं वाज हटाना झालं माझ्या. काय करू वासाठी, कुणाकडं काय उपाय असला तर सांगा मला. तर मी नाश्ता वगैरे करून आले, बाहेरच केला नाश्ता, अजून काय बनवून खायचा काही विषयच नाही, कारण पाण्याचा लय ताप आहे, त्यामुळे मी बनवून खाय नाही. आणि किराणा पण भरला नाही, आता पेमेंट पाणी होस तर एवढे पैसे पण नाहीत येणार माझ्याकडे. आता बाहेर बी भरपूर खर्च व्हायला खाण्यापिण्याचा, 3-4 दिवस झाला आज बाहेरच जेवण आहे सगळं. 2-3 दिवस मेसचा डबा आलता, असली मेस भंगार, त्याच्यात तेल नीट नको, मीठ नीट नको, चपात्या नुसत्या कच्च्या लदलद, तोंडात सध्या घालू वाटेना. ते मेस बी बंद करून टाकली. म्हणलं आता बाहेरच जेवावं जाऊ जा, असं बी इकडं बी 60-70 रुपये द्यावं लागतात, मेसवाल्यांना बी तेवढंच द्यावं लागतं.
तर जाऊ द्या म्हणलं आता. तर आता चालू झाली माझी ड्युटी. What is दिस? मला अलाउड नाही, पण व्हिडिओ पण मला रेग्युलर ठेवावं वाटते ना, ॲक्टिव्ह राहणं गरजेचं आहे. म्हणून छोटा मोठा वेळातला वेळ काढून बनवायले व्हिडिओ. आणि लई जणांचं म्हणणं आहे की मी व्हिडिओ नाही बनव, तुमचं पण खरं आहे बरं का, पण बट सॉरी, मला हे पण करायचं आहे, ते पण करायचं आहे, कारण त्याचं पण पेमेंट आपल्याला उचलायचं आहे. तर आपण हे त्याच्यावर नाही मेहनत केली तर त्याचं पण पेमेंट नाही भेटणार. त्यामुळं मी व्हिडिओ बनवत असते. माझा कंटेंट पण एवढा भारी नाही, कारण माझ्या व्हिडिओला व्ह्यूज काहीच येईना झाले. आणि कमेंट मात्र खूप छान केल्या, खूप छान आधार वाटला मला सगळ्यांचा, यूट्यूब फॅमिलीचा. असाच त्यांचा आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी राहू द्या. तर तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्यानं पाऊस किती आला आहे. थंडी वाजून राहिलेली आहे. तर बघू शकता, हे पाऊस पडायला लागला. हे बघा. मला जास्त नाही दाखवता येणार, त्यामुळे एवढंच बघा की पाऊस पडायला. मी एका कडाला बसलेली आहे. तर भावा आणि बहिणींनो, आता मला जास्त काही बोलता येत नाही, कारण मी ऑन ड्युटी चालू आहे. मी संध्याकाळी ब्लॉग बनवणार आहे, खूप छान बनवणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि हो, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. माझे दोन चॅनल आहेत, एक Pushpa Dhaygude आणि एक Anushka and Dada, my life Anushka and Dada असं नाव आहे त्या चॅनलचं. तिथं पण तुम्ही चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ठीक आहे, पाऊस यायला, काळजी घ्या तुम्ही पण, तुम्हाला पण तिकडं सर्द्या बिर्द्या होत्या आणि पावसा पाण्याचा आराम करा. तर चला, भेटूया संध्याकाळी. Bye bye.